आपल्या भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक बैठक आहे यानंतर महायुतीची बैठक होणार आहे पण आज आपण जे इथे संमेलन जमलेलो आहोत ते येणाऱ्या सात वेळेला जी लोकसभेची निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण आपल्यावर असले आपल्याकडे असलेली सगळी जी जबाबदारीची पद आहेत जे काम आपण गेली अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपण जे करतात त्याचा असा जसा अतुल काळजीकर जेने उल्लेख केला त्याचा रिझल्ट देण्याचा वेळ आता या निमित्ताने आलेला काही वर्षापासून जे दर महिन्याला केंद्रीय भारतीय जनता पक्षाचं कार्यालय असेल किंवा आपल्या प्रदेश कार्यालय असेल हे असंख्य कार्यक्रम आपल्याकडे द्यायचे सगळी माहिती मागायची आणि विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला आढावा घ्यायला सांगितला सांगितलं जायचं तेव्हा आपल्याला वाटायचं आणि असंख्य एवढे कार्यक्रम आम्ही कशी करायची आणि तरीही मी आपल्याला या निमित्ताने आपल्या वरिष्ठांसमोर मी भारतीय जनता पक्षाचे आपण सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करेन की ज्या ज्या जबाबदाऱ्या केंद्रीय जा भारतीय जनता पक्ष असो हो, किंवा प्रदेश भारतीय जनता जनता पक्ष असो हो जे जे कार्यक्रम आपल्या सगळ्यांना दिले ते कार्यक्रम शंभर टक्के पार पडण्यासाठी आपण सगळ्या जणांनी मेहनत घेतली यासाठी मनापासून आपल्या या निमित्ताने अभिनंदन करेल सगळ्या आपल्या काही पाठवलं गेले ते आपण प्रामाणिक पद्धतीने पार पाड आपण जेव्हा जेव्हा आपले प्रदेशाध्यक्ष सन्मान्य बावन फुले साहेब आपल्याशी बोलायचे मग बी सीद्वारे असे समोर आल्यावर हो। तेव्हा जेव्हा त्यांनी आपल्याला एक विषय आपल्याला नेहमी उल्लेख केला होता की आपल्याला आपल्याला प्रत्येक बूथवर एक्कावन्न टक्के मतदान हे महायुती आणि भारतीय जनता पक्षाला आपल्याला मिळून द्यायचं आहे बंगळूरू ही निवडणूक आणि आता हा जो टप्पा आहे हा त्या दृष्टीतून महत्वाचा आहे इकडे भूत अध्यक्ष आलेले आहेत सुपर वॉरियर आहेत त्याच्या भागाचे प्रमुख पदाधिकारी आहेत तुम्ही आपलेला आपल्या भूतचा सगळा अभ्यास आपल्या प्रत्येक भूतवर जो एकावन्न टक्के जो मतदान हे केलेला जनसंपर्क त्या सगळ्या दृष्टिकोनातून ही बैठक महत्वाची आहे हा पूर्ण टप्पा महत्वाचा आहे इकडे उपस्थित असलेला प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता त्याचा गुनचा तुम्हाला मला प्रत्येकाला जो वापरायचा आहे जे सुपर वॉरियर्स आपण त्या निमित्ताने नेमले होते त्या सुपर वॉरियर्सने तुमच्याकडे गेलेल्या जबाबदाऱ्यांच्या अनुसार तुम्हाला आता पावलं टाकण्याची वेळ आलेली आहे म्हणजे जेव्हा आपण आपल्या वरिष्ठ नेत्यांनी ते सांगतो की आम्ही ही लोकसभा असतो आणि अगोदरचे जे काय आपले वक्ते आपले जटासाहेब असो कार्यकर्ते असो त्यांनी सांगितलं जटासाहेबांनी सांगितलं आपल्याला एवढे लाख मतदान आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यात मिळू काय आता ते ऐकल्यानंतर जसं आपण सर टाळ्या वाजवला बाजूनं ताळे वाजवण्या हे सोपं काम आहे पण आपल्याला जो आखरा पोचायचा असेल तर आपल्याला जो ठरवून दिलेला जो उद्दिष्ट होता त्या त्याच उपलब्ध एकावन्न टक्के मतदान कमीतला कमी मिळवायचंय कमी तो उद्दिष्ट पार कसा पाडायचा ह्यासाठी तुमची रणनीती तयार असली पाहिजे समोर जी काही तयारी आता आपल्याकडे जवळपास पस्तीस दिवस आहे इकडचा उभारण्याचा सुटी खासदार आहे त्यांनी तयारी काही महिन्या अगोदरपासून तो घरी वेळ फिरायला सुरू झालेले म्हणून आपण माहिती की कार्यकर्ते म्हणून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आता आपल्याला दिलेली उद्दिष्ट पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे म्हणून तुम्हाला प्रत्येकाला निमित्ताने विनंती करेल मी काय जास्त वेळ बोलणार नाही कारण आपले प्रमुख बोलतील पण चार रस्त्याच्या जे काय आपला महायुतीचा आहे तेव्हा राजकीय बोलू पण आता आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की हातात असलेली माहिती हातात असलेला मतदानाचा आकडा तो मतदानाचा आकडा कसा पत्ता टप्प्यापर्यंत पोहोचायचं यासाठी तुम्ही प्रत्येक जण आपल्याची रणनीती तयार करा तुम्हाला माहिती आहे कोणाकडे जायला पाहिजे कोणाला नमस्कार करायला पाहिजे कोणाकडे चमत्कार करायला पाहिजे सगळी आपली तुमच्या लोकांची आहे तुम्हाला माहिती आहे कुठल्या पद्धतीने तो आकडा मिळवायचा तुम्ही असंख्य लोकांनी ते निवडणुका लढवलेल्या आहे तुम्ही तुमच्या निवडणुकीसाठी तुम्ही जेव्हा उमेदवार असता तेव्हा ती रणनीती तयार करता एपीसी जी तयार करता त्याप्रमाणे ही रणनीती लावण्यासाठी अपेक्षित आहे आता सगळ्या गोष्टीच्या जाहीर बैठकीमध्ये बोलू शकत नाही त्याच्या बाहेरचे मतदार येतात तसे काही बाकीचे विषय येतात हे तुम्हाला कोणा सगळ्या पद्धतीने माहिती फक्त या मेळाव्याच्या निमित्ताने आपण आपल्या वरिष्ठ नेते मंडळींना विश्वास देऊ की या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ज्या मतदानाचा आकडा आपल्या नजरेसमोर आहे तो मतदानाचा आकडा आम्ही तुम्हाला मिळून देणारच हा विश्वास या निमित्ताने आपण मिळून घ्यायचा आहे त्यासाठी लाग लाख दंड भेट घेता विषय ते सगळं पूर्ण करण्याचा प्रयत्न आपला असला पाहिजे आपल्याला या निवडणुकीमध्ये कुठेही गायभोड टाकता कामा नाही या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे कधी कधी अपघात आपण चालवत असताना होत नाही पण समोरची गाडीची चूक असली तरी अपघात पण तुम्ही काम करत असताना याची काळजी घेतली पाहिजे कोणीही समोरून त्याला मला माहिती आहे की आपल्या देशातील सगळं कशाकडे आपली तयारी झालेली आहे आपला अभ्यास झालेला आहे आपण जेव्हा मैदानात उतरू तेव्हा हे आपल्या समोर पण उभं राहू शकत नाही अशी परिस्थिती आपल्या विरोधकांची झालेली आहे फक्त ते लोक फार मारकांनी लक्ष कशावर ठेवत आहेत ते आपल्या गावागावामध्ये भूत्री आहे कोणाकोणामध्ये वाद आहे कोणाकोणामध्ये तंटे आहेत आणि मग त्या लोकांमध्ये वाद वाढवायचे कसे गरीब वाढवायची कसे यावर त्यांच्या सगळ्यांची रणनीती ठरलेली आहे म्हणून आपल्याला या निमित्त विनंती करेन आपल्याला बाकी काहीच करायची गरज नाही आपल्याकडे हातात असलेलं बुद्ध मतदान हे साधून कसे ठेवता येईल हे वाढवता का एवढंच तुम्ही लक्षात ठेवा बाजूला भूतमध्ये काय चाललंय बाजूला सुपर वॉजे म्हणून आपल्याकडे लिहिलेले जे काय भूथ आहे जे काय मतदान केंद्र आहे तेवढ्या मतदान केंद्रापर्यंत तुम्ही लक्ष घातलं तरी मी तुम्हाला बोलतो आपल्याला जो अपेक्षित निकाल आहे तो निश्चित पद्धतीने लागणार म्हणून या निमित्ताने आपल्याला विनंती करेन या सगळ्या गोष्टीचा जो आढावा आपल्या समोर घेतला जाईल आपल्या हातात असलेला जो मतदान आहे या पूर्व पश्चिम दिवसामध्ये वारंवार जेव्हा आपण मतदारांकडे जाल तेव्हा मतदारांकडे आपल्या असलेली माहिती आपल्या असलेला जनसंपर्क त्यांच्याकडे त्यांच्याकडे आपल्याला जे काय आपल्या मध्ये संपर्क असेल तो वाढवता कसा येईल यावर आपण लोकांनी लक्ष घालावं एवढीच विनंती मी आपल्याला या निमित्ताने करेन आपण सर्वजण या पस्तीस दिवसामध्ये आपल्या महायुतीचा उमेदवार आपले महायुतीचा पक्ष म्हणून महायुतीची ताकद म्हणून आपल्याला ह्या संघावर जेव्हा चार जूनला निकाल लागेल आणि मोदी साहेब अपमानित कुणी यादी बघतील तेव्हा पहिल्या पाच क्रमांकामध्ये या सिंधू रत्सायटीचा खासदार असला पाहिजे असं मत निष्ठान देऊ एवढा विश्वास आणि एवढी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो इथेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र